जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्वाची बातमी शिवसेनेच्या संदर्भातील. मित्रांनो, ज्या घडामोडीकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं त्या शिवसेनेचा निकाल मित्रांनो काही दिवसांवरतीच येऊन पोहोचला असताना उद्धव साहेब आम्हाला माफ करा अशा म्हणत काही नेत्यांनी उद्धव ठाकरेंना फोन करून पक्षात घेण्यासाठी विनवण्या सुरू केल्या आहेत. यातच मित्रांनो, मुंबईसह आसपासच्या प्रदेशातील बहुतांश नेते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी आग्रही असल्याचं सध्या लक्षात येतंय आणि या सगळ्या गोष्टींना उद्धव ठाकरे कशा प्रकारे पाठिंबा देतात हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सध्या मात्र काही आमदार देखील भाजपला सर्वात मोठा धक्का देऊन एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून आपला नवीन डाव साधण्याच्या तयारीमध्ये आहेत. भारतीय जनता पार्टी काही नेत्यांना आपल्या पक्षात विलीन करण्यासाठी कामाला लागल्याची देखील चर्चा आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या पक्षासोबत भारतीय जनता पार्टीने आतापर्यंत युती केली त्या त्या पक्षाला संपवण्यापलीकडे त्यांनी काहीच केलं नाही असा थेट आरोप भारतीय जनता पक्षावरती आजपर्यंत वेगवेगळ्या राजकीय पक्षाने केला आहे. तशाच प्रकारची भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रामध्ये वागते असं लक्षात येत आहे. याला कारणीभूत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे नेते देखील आता म्हणू लागलेत की भारतीय जनता पार्टी ही दुसऱ्या पक्षांना संपवण्यासाठी पुढे जात असते. यातच मित्रांनो, आता एकनाथ शिंदेची शिवसेना पुढे जात असताना त्यांच्यातील बडा नेता जवळ करून त्या नेत्याला भारतीय जनता पार्टीत विलीन करण्यासाठी किंवा नवीन बंडाची तयारी इथपर्यंत सुरू झाली आहे की मित्रांनो, तो नेता उपमुख्यमंत्री देखील होऊ शकतो अशा प्रकारची सगळ्यात मोठी अपडेट पोहोचत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला काय समजायचंय, काय करायचंय ते देखील आता सध्या आपल्यासमोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होऊ घातलाय. एकनाथ शिंदे यांच्या गटाला मोठा धक्का देखील बसू शकतोय. त्या धक्क्यातून ते सावरतानाच 12 नोव्हेंबरला देखील शिवसेनेच्या बाबतीतला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात दणदणीत विजय आणि पक्ष चिन्ह देखील ठाकरेंना, आमदार देखील सुटतायत पळून. मित्रांनो, म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणात निकाल येण्याच्या अगोदरच आमदारांनी ठरवलंय की आता बस झालं. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आमदारांचे बंड आपण काही नवीन प्रकारे पाहिले गेले नाही. दरवेळेस दर 6 महिन्याला महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळ्या आमदारांनी, वेगवेगळ्या मंत्र्यांनी बंड केल्याचं आपण पाहिलंय.
त्यांचं बंड जरी यशस्वी झालं असलं तरी त्या बंडाला पुढील काही वर्षानंतर खूप मोठी शून्याची किंमत मोजावी लागत आहे असं सध्या तरी प्रथमदर्शनी जाणवतंय. मित्रांनो, याच वेळी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील एक कोकणातला बडा नेता मित्रांनो पुन्हा नवीन एकनाथ शिंदे तयार होण्याच्या तयारीमध्ये आहे. भारतीय जनता पार्टी त्याला पूर्णपणे पाठबळ देत असून काही आमदारांना घेऊन भाजपमध्ये प्रवेश करण्यासाठी ती आग्रही असल्याचं सध्या तरी जाणवतंय. आणि तो मोठा नेता कोण, ते सगळे आमदार कोण याची देखील आपण सध्या प्रत्यक्ष माहिती बघणार आहोत. कोणकोणते आमदार आहेत ज्यांना सध्या शिंदे गटामध्ये नकोसं वाटतंय आणि पुन्हा एकदा आपला वेगळा गट करून राज्याच्या राजकारणामध्ये नवे समीकरण उभं करायचंय. आगामी काळात सत्तेचं भविष्य या निर्णायक परिणामापर्यंत पोहोचेल असंही सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, सध्या अधिकृतपणे या नेत्याचं नाव जरी जाहीर करण्यात आलं नसलं, सूत्रांच्या माहितीनुसार तो शिंदेगटातील अत्यंत प्रभावशाली आमदार आहे, ज्याचा प्रभाव ठाणे, पालघर, नाशिक, मराठवाडा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड यासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रभाव प्रचंड स्वरूपामध्ये आहे. गेल्या काही महिन्यांपासून या नेत्याच्या नाराजीच्या चर्चा सुरू होत्या. मंत्रिपदामुळे निर्णय प्रक्रियेत दुर्लक्ष केल्यामुळे स्थानिक कार्यकर्त्यावरती होणारा अन्याय आणि जे मंत्रिपद हवंय तर ते न मिळाल्यामुळे काही मंत्री देखील यासह समाविष्ट आहेत. कोणीही अपेक्षित नव्हतं की ही नाराजी थेट मित्रांनो इथपर्यंत पोहोचेल. अशा प्रकारची देखील भारतीय जनता पार्टी नवीन राजकीय खेळी करण्याच्या तयारीमध्ये नवीन डाव आखते. या घटनेने सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत मात्र खळबळ उडू शकते. शिवसेना गटाने गेल्या काही महिन्यात संघटनात्मक पातळीवरती मोठं काम केलं आहे. स्थानिक स्तरावरून पुन्हा कार्यकर्त्यांचा विश्वास मिळवण्याचं काम उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि सेनेच्या अन्य वरिष्ठ नेत्यांनी वेगाने सुरू ठेवलंय. शिंदे गटात असलेली नाराजी त्यांनी ओळखली होती आणि तिचा राजकीय फायदा घेण्यासाठी योग्य वेळेची ठाकरे वाट पाहत होते आणि ती योग्य वेळ अखेर आता समोर येऊन ठेपल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील काही महिन्यात निवडणुकांची चाहूल लागल्याने उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षाला पुन्हा एकत्र आणण्याचा प्रयत्न गतिमान केला आहे. या पार्श्वभूमीवरती शिंदेगटातील बड्या नेत्यांची घरवापसी मातोश्रीवरती होणार असल्याची देखील महत्वाची अपडेट आहे. काही नेते भाजपसोबत जाऊन आपली चूल मांडतील, काही नेत्यांना उपमुख्यमंत्री पद देखील मिळण्याची शक्यता आहे.
काही नेते उद्धव ठाकरेंशी खाजगीमध्ये संपर्कामध्ये आहेत. गेल्याच काही 1-2 महिन्यापूर्वी संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे मातोश्रीशी संपर्कात काही आमदार आहेत, आदित्य ठाकरेंच्या संपर्कात काही आमदार आहेत. मला देखील काही आमदारांनी प्रवेश करण्यासाठी विचारले, तेव्हा अजून त्यांना कोणत्या प्रकारचा हिरवा कंदील उद्धव ठाकरे यांच्याकडून मिळाला नसल्याने मी शांत असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे या नाट्य व नाट्यमय सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात घडतील, परंतु राज्याच्या राजकारणावरती त्याचा खूप मोठा परिणाम होईल. शिंदेगटातील असंतोष वाढल्यास स्थैर्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होईल. भाजपला या घडामोडीमुळे अस्वस्थता निर्माण होऊ शकते, कारण शिंदेगट कमजोर झाल्यास सत्ता टिकवण्याचा ताण देखील भाजपवरती येऊ शकतो. राजकीय तज्ज्ञांच्या मते मातोश्रीवरती गेलेल्या या नेत्याने केवळ आपला निर्णय बदलला नाही, तर राज्याच्या राजकारणाला नवं वळण देखील तो नेता देऊ शकतो. परंतु किती आमदार इकडे प्रवेश करतील हे सध्या तरी दिसत नाही. आगामी काळामध्ये या आमदारांचा प्रवेश मातोश्रीवरती किती नेत्यांचा होतोय, किती आमदार सोबत आहेत ते देखील आपल्याला समजेलच. शिंदेगटातील काही आमदार अलीकडेच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांवरती प्रचंड नाराजी व्यक्त करत असताना दिसले होते. आपल्याला निवडणुकीच्या तोंडावरती जनतेसमोर उत्तर द्यावं लागेल, पण आपण केलेल्या कामांचा योग्य सन्मान मिळत नाही, आम्हाला कोणत्याही प्रकारचा निधी मिळाला जात नाही, आम्हाला चर्चेमध्ये सहभागी करून घेतले जात नाही, आम्हाला कुठेही न्याय मिळत नाही, असं म्हणणारे काही आमदार सामाजिक माध्यमावरती चर्चेत आले होते. या नाराजीचा फायदा उद्धव ठाकरेंना अतिशय मोठ्या प्रमाणात होईल. उद्धव ठाकरे हुशारीने त्याचा फायदा आपल्या पक्षाला घेतील. साधारणतः 27च्या आसपास ही आमदारांची संख्या असू शकते आणि उद्धव ठाकरे त्यांना आपल्या प्रवेशासाठी आग्रही देखील करू शकतात. शिवसेना ही कुणाच्याही मर्जीवर नाही, ती महाराष्ट्राच्या अस्मितेवरती उभी आहे. जो कोणी आपल्या मातोश्रीकडे परततो त्याचं स्वागत आम्ही मनापासून करतो. जे गेले ते आपलेच होते आणि आज जे परतले म्हणजे शिवसेनेची ताकद पुन्हा वाढेल, असं देखील शिवसेनेकडून सध्या काही दिवसात आपलं मत स्पष्टपणे सांगितलं जाईल. त्यामुळे राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरेंची साथ देण्यासाठी काही आमदार तयार आहेत आणि हा सर्वात मोठा खुलासा शिवसेनेच्या वतीने करण्यात येतोय. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आमदारांचा प्रवेश होईल का याबद्दल आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.